माझी सर्व कमाई दान करणार, ऋषभ पंतची विश्वचषकादरम्यान मोठी घोषणा. विकेटकीपर फलंदाज ऋषभ पंत याने टी ट्वेंटी विश्वचषकातून टीम इंडिया दमदार कमबॅक केलंय. दीड वर्षामागे ऋषभ पंत याचा भीषण कार अपघात झाला होता. त्यामध्ये त्याचा जीव थोडक्यात बचावला. त्यानंतर त्याने प्रचंड मेहनत घेत टीम इंडियातील स्थान मिळवले. टी ट्वेंटी विश्वचषकात शानदार फलंदाजी करत त्यानं आपल्यावर दाखवलेला विश्वास सार्थ ठरवलाय. आता टी ट्वेंटी विश्वचषकादरम्यान ऋषभ पंत यानं मोठी घोषणा केली आहे. यूट्यूबमधून मिळणारी सर्व संपत्ती आणि विश्वचषकादरम्यान मिळणाऱ्या रकमेतील काही भाग दान करणार असल्याची घोषणा पंतने केली आहे. ऋषभ पंतच्या या निर्णयाचं सर्व स्तरावर कौतुक होत आहे. विकेटकीपर फलंदाज ऋषभ पंत याने अठरा मे दोन हजार चोवीस रोजी यूट्यूब चॅनेल सुरू केलं होतं. त्यावर आत्तापर्यंत सात व्हिडिओ अपलोड केले आहेत. पंतने एक लाख यूट्यूब सबस्क्राईबचा टप्पा पूर्ण केला आहे. त्यामुळे यूट्यूबकडून ऋषभ पंत याला सिल्व्हर प्ले बटन पाठवलं आहे. पंतने पंतने यूट्यूब कम्युनिटी पोस्टमध्ये सिल्व्हर प्ले बटन असलेली एक पोस्ट शेअर केली आहे, ज्यात त्याने म्हटलं आहे की तो यूट्यूबमधील सर्व कमाई स्वतःच्या कमाईतील काही योगदानासह एका चांगल्या कारणासाठी दान करणार आहे. म्हणजेच यूट्यूब चॅनेलवरून पंत जे काही कमावणार आहे ते सर्व काही दान करणार आहे. शिवाय स्वतःच्या कमाईतील काही भागही तो दान करणार आहे. Bureau report, S B N Marathi, Navi Delhi.